शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी सुजल ॲग्रो मास्टर नगर कर्जत येथे पॉवर टिलर पॉवर विडर ब्रश कटर फवारणी पंप यांसारखी शेती उपयुक्त अवजारे उत्तम क्वालिटी आणि वाजवी किंमतीत उपलब्ध व्ही एस टी शक्ती आणि किसान क्राफ्ट कंपनीचे अधिकृत विक्रेते शासकीय अनुदानास पात्र आजच सुजल ॲग्रो मास्तर नगर येथे भेट द्या आणि आपल्याला आवश्यक असलेली शेती उपयुक्त अवजारे खरेदी करा संपर्क नऊ सहा सहा पाच नऊ आठ नऊ एक, एक, एक आठ सहा दोन पाच शून्य सहा शून्य सात आठ सात माथेरानमध्ये प्रायोगिक तत्वावर सुरू करण्यात आलेली ई रिक्षाची संख्या वाढवण्याची गरज आहे अशी मागणी पर्यटक आणि माथेरानकर करताना दिसून येत आहेत मात्र राज्य सरकारकडून हवा तसा प्रतिसाद मिळत नाहीये त्यामुळं माथेरानच्या पर्यटनावर मोठ्या प्रमाणात परिणाम होताना दिसून येत आहे सध्या माथेरानमध्ये ई रिक्षा वीस असल्यानं चौऱ्याहत्तर इतक्या ई रिक्षा करण्यात याव्या अशी मागणी माथेरानकर करत आहेत मोठ्या प्रमाणात रोजगार संधी माथेरानमध्ये मिळणार आहे कारण की आता बघा आमच्या आजोबापासनं आम्ही या आमचा व्यवसाय आहे आणि आम्ही चौऱ्याण्णव हातरिक्षा लायसन होल्डर आहोत आणि आता सध्या चौऱ्याण्णव पैकी वीस रिक्षा आम्हाला गोर मॉनिटरिंग कमिटीने दिलेल्या आहेत आणि ह्या वीस रिक्षा अजून चौऱ्याहत्तर आमचे जे हातरिक्षा माझ्यासारखे जे तरुण आहेत ते अजून हात रिक्षा, रिक्षा जोडत आहे तर त्या चौऱ्याण्णव लोकांचं सुद्धा या ई रिक्षामध्ये परिवर्तन झालं पाहिजे जेणेकरून इथली प पर्यटकांना चालना मिळेल आणि इथल्या गावातल्या आमच्यासारख्या माझ्यासारख्या तरुणांना रोजगार मिळेल आणि ह्या चौऱ्याण्णव रिक्षामध्ये आमच्या सगळे अनुसूचित जाती जमातीचीच लोक सगळे आमचे आहेत त्याच्यामध्ये आणि इथे अशी आम्हाला आता राज्य सरकारला आमची अशी विनंती आहे की लवकरात लवकर या ई रिक्षाचा मार्ग काढून आम्हाला हातरिक्षा मधून ई रिक्षामध्ये कन्वर्ट करून द्यावं आणि आमच्या रोजगाराला चालना मिळावी अशी आम्ही राज्य सरकारला विनंती करतो आणि हे जे काही हितेजी जे गडगंजे लोक आहेत ते आमच्या ह्या वीस रिक्षा सुद्धा बंद करण्याच्या खोट्या चौकशा लावून आमच्यावरती खोटे ॲलिगेशन आम घेऊन सुप्रीम कोर्टाची दिशाभूल करून राज्य सरकारची दिशाभूल करून आमच्या या हातरी रिक्षा बंद करण्याच्या मार्गावर लागलेले आहेत तरी या सरकारने याचा विचार करून आणि सुप्रीम कोर्टाने विचार करून आम्हाला आमच्या अजून चौऱ्याहत्तर बांधवांना ई रिक्षा मिळावी एवढीच अपेक्षा राज्य सरकारला सांगतो त्या कोर्टाच्या अगदी स्पष्ट आदेश आहेत की ह्या हात रिक्षा चालकांना ई रिक्षा देऊन त्यांना पुनर्वसन करण्यात आलं आणि त्याची संपूर्ण जबाबदारी राज्य शासनाकडे आहे त्यामुळे राज्य शासनानी ह्या बाबतीमध्ये गांभीर्याने विषयावर लक्ष देऊन आ, या हात कृषी चालकांचं पुनर्वसनची प्रक्रिया सुरू केली पाहिजे आणि प्रत्येक जण आपली स्वतःची ई रिक्षा खरेदी करणार आहे त्यामुळे राज्य शासनावरती कोणत्या आर्थिक आर्थिक त्यांना त्यासाठी कोणती कर सोसावी लागणार नाहीये